बेस्टच्या संपाप्रकरणी आणखी काही माहिती आता पुढे येते. या संपाप्रकरणी आता उच्च न्यायालयामध्ये सुनावणी सुरू आहे. न्यायालयाच्या निकालाकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. गेल्या 4 दिवसांपासून बेस्टचा हा संप सुरू आहे. Mumbai मनपानं पर्यायी व्यवस्था का केली नाही असं उच्च न्यायालयानं आधीच खडसावलेलं आहे आणि आणखी आता पुढे सुनावणी सुरू आहे. आता याकडे सगळ्यांचं लक्ष लागले न्यायालयाच्या निकालाकडे. लागोपाठ आता चौथ्या दिवशी हा संप सुरू आहे. बेस्ट कर्मचाऱ्यांना Mumbai उच्च न्यायालयाने जोरदार चपराक लावली आहे. Mumbai मनपानं पर्याय व्यवस्था का केली नाही असा सवाल उच्च न्यायालयानं Mumbai मनपाला विचारलाय. संप करण्याआधी न्यायालयाकडे का आला नाहीत, आम्ही याहून अधिक तांत्रिक खटले सोडवतो अशा शब्दांमध्ये Mumbai उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती नरेश पाटील यांनी खडसावलंय. तर पूर्वसूचना देऊन संपावर गेल्याचा दावा संपकरी युनियनच्या वकिलांनी यावेळी केला. कोणतीही सार्वजनिक वाहतूक व्यवस्था नफ्यामध्ये चालत नाही आणि त्यामुळे सबसिडी द्यावीच लागते असा युक्तिवाद संपकरी कर्मचाऱ्यांच्या वकिलांनी न्यायालयामध्ये केला. तर सुधारित पर्यायी व्यवस्था पालिकेनं प्रस्तावित केली तर बेस्टकडून विरोध होतो, मग सुधारणा कशा करायच्या असा सवाल Mumbai महापालिकेच्या वकिलांनी विचारला. तर दोन्ही बाजूची दोन्ही पक्षकारांची सध्या खडाजंगी सुरू आहे. संपा प्रकरणी आता न्यायालयानं Mumbai महापालिकेला खडसावलंय. पर्यायी व्यवस्था का केली नाही तर संपकऱ्यांना विचारले, संपापूर्वी का आला नाहीत, ह्या प्रकारचे तांत्रिक खटले यापूर्वी देखील आम्ही याहून महत्त्वाचे खटले सोडवलेले आहेत. त्यामुळे कोर्टानं दोन्ही बाजूला खडसावलेले आहे. आता न्यायालय या संदर्भातला काय निकाल देतोय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.